प्रत्येक गाडी अडायची आणि यांना कोणी सांगितलं अडायच्या? सगळ्याच गाड्या बंद करून टाका ना, लॉक करा नाही, आम्ही नाही जात इथून.
अंतरवालीच्या वेशीवर म्हणजेच वडीगोद्री या गावात रात्री मोठा गोंधळ पाहायला मिळाला. Maratha आणि ओबीसी आंदोलक हे एकमेकांसमोर आले होते. जोरदार घोषणाबाजी झाली, फोनाफोनी झाली, पण वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करत चिघळलेली परिस्थिती नियंत्रणात आणली. पहा नेमकं तिथे काय घडलं.
आता सांगितलं सरपंच, गाड्या सोडल्या तर शेतकरीच्या पाण्याच्या. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला बी इथनं जाऊ दे. आता इथं घोषणाबाजी सुरू होती. सरपंचांना सांगितलं, म्हणणं सगळ्यांना सारखे नियम करा. म्हणलं ठीक आहे सारखे सगळ्यांना सारखे नियम करू. आता म्हणणे आता माझी गाडी जाऊ द्या, नंतर सगळ्यांना
तर सगळ्या गाड्या जाऊन दे, नंतर तुमचं काय नियम लावा ते लावून टाका. तांबे साहेबाला पण सांगून टाका. काय पर्याय व्यवस्था केलेली? चिखल आहे तिकडे सगळा. तुम्ही कोण सांगायला या पाहायला चला माझ्यासोबत, चिखल आहे का नाही? व्हिडिओ काढून आणलेला आहे मी. चिखलातून जायचं का? चिखलातून जायचं? खांबे साहेबाला द्या इकडे, मी खांबे साहेबाला बोलतो. साहेब तिकडे पूर्णपणे चिखल आहे, मी तुम्हाला व्हिडिओ टाकतोय. काय आहे साहेब, प्रत्येक गाडी अडायची आणि यांना कोणी सांगितलं अडायच्या? सगळ्याच गाड्या बंद करून टाका ना, लॉक करा नाही, आम्ही नाही जात इथून.
अरे पाण्याची गाडी होती, पाण्याची गाडी होती, पाण्याची पाण्याची गाडी होती आणि डॉक्टरांची गाडी होती काही.
सर मी काय म्हणतोय, विनाकारण दुपारपासून त्रास सुरू आहे. प्रत्येक गाडी नाही जाऊन द्यायला लागली. मग मी काय म्हणतो, नेता नेते सगळ्याच गाड्या नका जाऊन देऊ. अहो साहेब, परिस्थिती पाहूनच आम्ही तुम्हाला सहकार्य करतो करीत आलोय, म्हणून आम्हाला अडत आहे का? मी काय म्हणतो, हे लॉक करून टाका आणि एकाला जाऊन देऊ नका.
हे बा दादा, काय आहे, प्रत्येक ठिकाणी गोष्टी चालू आहे, तुम्हालाही माहिती आहे.
मी काय म्हणतोय, इथं आहे ना सर, जाणून बुजून जाऊन देत नाही. हे ना आम्हाला नाही ना कोणालाच नाही, आम्हाला नाही तर कोणालाच नाही.
अंतरवाली सराटीच्या वेशीवर ओबीसी नेते laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सुरू आहे. याच ठिकाणी अंतरवाली सराटीची वेश असल्याकारणाने पोलिसांनी बंदोबस्त लावत तिथे नाकाबंदी केली. याच ठिकाणी ओबीसी आंदोलक आणि Maratha आंदोलक आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. अंतरवालीकडे जाणाऱ्या गाड्या पोलिसांकडून तपासून सोडल्या जात आहेत. त्यावरून पोलिसांसोबत देखील काही आंदोलकांची बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. अंतरवाली आणि वडीगोद्री ही शेजारी शेजारी गावं. अंतरवालीकडे जाण्यासाठी वडीगोद्री या गावातून जावं लागतं. या दोन गावाच्या परिसरात एकाच वेळी तीन आंदोलनं सुरू आहेत. एक Maratha आंदोलन जे manoj jarange करतायत, दुसरे दोन ओबीसी आंदोलन मंगेश ससाने आणि laxman hake नवनाथ वाघमारे यांची. त्यामुळे या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. योग्य ती खबरदारी पोलिसांकडून या ठिकाणी परिसरात घेतली जाते, त्यामुळेच नाकाबंदी तिथे केली गेली. एकाच परिसरात तीन आंदोलन सुरू असल्यामुळे आंदोलनस्थळी येणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. त्या कारणाने अनेक गाड्या अलीकडेच पोलिसांकडून थांबवल्या जात आहेत. त्यातून पोलीस आणि आंदोलकांमध्ये देखील खटके उडाल्याचं पाहायला मिळतंय.
मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. आता मनोज जरांगेंना सरकारकडून काय प्रतिसाद दिला जातो? दुसरीकडे ओबीसी उपोषणकर्ते laxman hake, नवनाथ वाघमारे आणि मंगेश ससाने यांना देखील सरकारकडून कशा पद्धतीने हाताळलं जातं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकाच परिसरात तीन आंदोलनं, तेही मोठी सुरू असल्याने सरकार आणि प्रशासन देखील कुठेतरी बुचकळ्यात पडलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते आणि त्यातूनच हा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. या गोंधळाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.